नमस्कार, बेस्ट मातृत्व यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रियंका तुमचं स्वागत करते. आज आपण काही kitchen tips बघूया. राशनच्या गव्हाची चपाती कडक होते. आपली चपाती मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं सोयाबीन ॲड करायचं. कुरकुरीत भजी बनवण्यासाठी बॅटरमध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ वापरा. हरभऱ्याच्या डाळीला कीड लागू नये व डाळ फ्रेश राहावी यासाठी डाळ हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा आणि डाळीमध्ये दोन तेजपत्त्याची पाने ठेवा. हिरव्या विलायचीची पावडर करताना त्यामध्ये दोन चमचे साखर ॲड करा. विलायची सहज बारीक होते. जे बदाम भिजवायला विसरला असाल तर वीस मिनिटं बदाम कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवा. बदामची साल सहज निघते. इडलीचे बॅटर हवाबंद डब्यामध्ये भरून पाच ते सात दिवस आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि आपल्याला हवं तेव्हा इडली बनवून खाऊ शकतो. सुरीची धार कमी झाली असेल तर पाटा किंवा रुचण्यावर एक ते दोन मिनटं घासल्याने सुरीला छान धार येते. आपण जेव्हा भाजलेल्या शेंगदाण्याची साल काढतो तो तो कचरा इकडे तिकडे पसरू नये म्हणून शेंगदाणे मोठ्या झाऱ्याने चाळून घ्यायचे. साल अलगद वेगळी होते आणि कचराही घरभर पसरत नाही. आपल्याला कोथिंबीर जास्त दिवस स्टोअर करायची असेल फ्रेश गावरान कोथिंबीर घ्यावी. कोथिंबीर व्यवस्थित निवडून स्वच्छ करून एका न्यूजपेपरमध्ये फोल्ड करावी. आता ही कोथिंबीर हवाबंद डब्यामध्ये भरा आणि फ्रीजमध्ये पंधरा दिवस सहज स्टोअर करा. याच पद्धतीने कढीपत्ताही स्टोअर करा. भात बनवताना थोडासा लिंबाचा रस वापरल्याने भात पांढरा शुभ्र आणि मोकळा होतो. साबुदाणा भिजवताना त्यामध्ये एक चमचाभर दही किंवा ताक ॲड करायचं. यामुळे साबुदाणा मोकळा भिजतो आणि खिचडी चिकट होत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.